दादा, नुकतंच तुम्ही हजारोच्या संख्येने कार्यकर्ते घेऊन मातोश्रीवरती शिवबंधन बांधलं, कसं बघता त्याकडे? काय आहे तुमची कार्यदिशा, काय आहे?
काल 25 तारखेला मी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षात प्रवेश केला, कारण की तालुक्यात फार दिवसापासून सगळ्याच पक्षांच्या कार्यकर्त्यांची अशी इच्छा होती ही विधानसभा मी लढवावी व सगळ्यांची अशी इच्छा होती का एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर पूर्ण महाराष्ट्रात खूप मोठा अन्याय झालेला आहे आणि त्या पक्षाकडूनच तुम्ही निवडणूक लढवावी, म्हणून मी ह्याकरता सगळ्या माझ्या सहकारी असू द्या, सगळे मित्र कंपनी असू द्या, माझ्या जे भाजपमधले बरोबर सहकारी असू द्या, दुसऱ्या पक्षाचे सहकारी असू द्या, त्यांच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन व मी ह्या प्रसंगी एवढं पण बोलेल का शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आमच्या तालुक्याचे, या विधानसभेची, यांची पण इच्छा होती आणि त्यांनी मला कुठलीच आडकाठी आणली नाही व त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. त्यांची पण सगळ्यांची इच्छा होती. त्यांनी खूप मोठं त्यांचं मन दाखवलं का त्यांच्या स्वतःची जागा होती. आता वाणी साहेबांचं घर असू द्या, त्यांचे सगळे ज्येष्ठ सहकारी असू द्या, सगळ्यांनी मनाचा मोठापण करून मला त्या पक्षात प्रवेश देण्याकरता अग्रेसर ते राहिले. त्यामुळे माझं काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात काल प्रवेश झाला.
वैजापूर तालुक्यातून तुम्ही पक्षाकडून म्हणजे पक्षाकडून उमेदवारीसाठी दावा केला.
मी दावा केलेला आहे, पण एकदा पक्षात प्रवेश केल्यावर मी पक्ष मानणारा माणूस आहे, पक्षाचा आदेश मानणारा माणूस आहे. ह्याच्या पहिले पण मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीला होताना होतो त्यावेळेस पक्षाने मला थांबायला सांगितलं, युती झाली तर त्यांनी मला थांबायला सांगितलं तर मी थांबलो. मी ज्या ज्या पक्षात आतापर्यंत काम केले, पक्षाने जसे आदेश दिलेले, आता मी पक्षप्रवेश काय फक्त तिकिटाकरता केला नाही, सगळ्या लोकांचे विचार होता, उद्धव साहेबांचे विचार, उद्धव साहेबांबद्दल जे सहानुभूती, सगळ्यांना असं वाटत होतं मी त्या पक्षात जाऊ. पक्ष मला उद्या काय आदेश देईल, थांबायला सांगितलं थांबेल, पण निवडणूक लढायला सांगितलं लढेल पण.
तुमच्यासोबत वैजापूरचे काही 8-10 नगरसेवक प्रवेश केला अशी चर्चा पण आहे, काय सांगू?
हो, माझ्याबरोबर 6 भाजपचे नगरसेवक, 2 शिंदे गटाचे नगरसेवक यांनी माझ्याबरोबर प्रवेश केला.
इथे आता शिवसेना सर्व शिवसेना ही लढाई दिसेल का? शिवसेना विरुद्ध शिवसेनेची लढाई तिथे आपल्याला दिसेल का आता?
बिलकुल 100% दिसणार आहे.
तुम्ही मुंबईला गेले होते, शिवबंधन बांधलं, कसं वाटलं तुम्हाला?
एक आत्मीयता वाटली, एक आपल्या घरात गेल्यासारखं वाटलं, कारण की शिवसेना एक असा पक्ष आहे तो एक घर म्हणून सगळ्यांना चालतो, खूप प्रेम देतात ते. आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा पूर्ण महाराष्ट्रात खूप मोठा वर्ग आहे, कारण की त्यांनी महाराष्ट्राकरता खूप काही केलेलं आहे, एक नवीन पिढी घडवलेली आहे. तुम्ही माझ्या घरात गेल्यासारखं वाटलं, एक आत्मीयता वाटली.
पक्ष प्रवेश झाला, आता पुढं काय?
पक्ष जसा आदेश देईल, आमचे जेवढे शिवसेनेचे माझे सहकारी मंडळी असो या सचिन पाटील वाणी असू द्या, जे आमचे तालुका अध्यक्ष आहे आज, जे तालुका प्रमुख आहे, ते जसं पक्षाचा आदेश देतील संघटना वाढवण्याकरता, कामकाज करण्याकरता, मी त्या आदेशाचं पालन करून पूर्ण तालुकाभर दौरा करेन.
कारण पूर्ण तालुक्याचं तुमच्यावर प्रेम आहे, पदाधिकारी कार्यकर्ते लाखोच्या संख्येने तुमच्या मागं होते. काय शुभेच्छा देणार कार्यकर्त्यांना तुम्ही?
माझ्या 30 वर्षाच्या राजकारणाच्या ह्याच्यात मी काही खूप मोठ्या राजकीय घराण्यातला माणूस नाही आहे. माझे वडील काही आमदार खासदार होते का राजकारण होते. आमची छोटी साधी साधी फॅमिली आहे, डॉक्टर फॅमिली आहे. पण गेल्या 25-30 वर्षाच्या राजकारणात लोकांनी मला भरपूर प्रेम दिलं. ज्या ज्या पक्षात मी गेलो, ज्या ज्या पदावर राहिलो, मला एक सामान्य माणसाला मला वैजापूर नगरपालिकेसारख्या 25 वर्ष सेवा करण्याचे कौल दिला. मला आमदारकी पण लढण्याचा योग आला. म्हणून ही जनता, सामान्य जनतेचा मी नेहमी सुखादुखात सहभागी राहिलेलो आहे. असं नाही का मागच्या वेळेस मला तिकीट मी उमेदवार नव्हतो, पण सतत 5 वर्ष मी लोकांमध्येच होतो. 2014ला मी पडलो, मला जेव्हा काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली, पडल्यापासून दुसऱ्या दिवशीपासून मी लोकातच होतो. तर मी काही पदाकरता का आमदार व्हावा, खासदार व्हावा का नगराध्यक्ष व्हावा ह्याकरता मला एक समाजकारणची आवड आहे, म्हणून मला लोकात राहिलेलं बरं वाटतं. लोकात राहण्याकरता एखाद्या पक्षाचं पद पाहिजे, हे पाहिजे, म्हणजे लोकांचे अडीअडचणीचे काम करता येतात. म्हणून मला समाजकारण करायचं जास्त वेळ आहे, म्हणून मी राजकीय क्षेत्रात आहे.
पक्षाने संधी दिल्यास आपण वैजापूरमधून निवडणूक लढणार?
हो, 100% पक्षाने संधी दिली, उद्धव साहेबांनी मला आदेश दिला, आमचे जिल्हा प्रमुख अंबादास दानवे साहेब असू द्या, खैरे साहेब असू द्या, यांनी आदेश दिला, तर मी 100% विधानसभा लढण्यात तयारी आहे.
अनेक कामं तुमच्या वैजापूरमधले पेंडिंग आहेत. इथे कुठेतरी जे सध्याचे आमदार आहेत ते कुठेतरी कमी पडलेत का असं तुम्हाला वाटतं का?
आज मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही आहे. जेव्हा मी उमेदवार होईल तर जे झालेले काय काम आहे, काय विकास झालेला आहे, हे सगळं आपलं प्रत्यक्ष बोलेल आपल्याला. तर खरं काय काम झालं, खरं काही नाही झालं, लोक म्हणत राहता काय झालं, पण मला पण समजतं, मी 30 वर्षापासून राजकारणात आहे.
वैजापूरमध्ये तुमचेच महाविकास आघाडीमध्ये बरेच इच्छुक उमेदवार आहे.
आता ही महाविकास आघाडीची जागा वाटप अजून झाली नाही. आज ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला जाती, काँग्रेसला जाती, शरद पवार साहेबांना जाती, हे सगळे पुढचे आहे. मी आज तुम्हाला पहिले स्पष्ट केलं का मी पक्षात सगळ्यांची इच्छा होती का एक पक्ष आहे, सहानुभूती आहे, पुढे काम करण्याची संधी चांगली आहे, म्हणून मी त्या पक्षात गेलो. मी काय लगेच आमदारकीचा उमेदवार या नात्याने त्या पक्षात गेलेलो नाही.
बरं, हे ना शिवसेनेला जागा सोडण्यासाठी काय प्रयत्न करणार तुम्ही?
हे सगळं आमचे पक्षश्रेष्ठी ठरवतील. मी एवढा मोठा माणूस नाही का जागा सोडून घेण्याकरता प्रयत्न करायला. पक्षश्रेष्ठीचं माझ्यावर प्रेम आहे, त्यांना वाटलं का मी लायक उमेदवार आहे तर 100% जागा सोडून घेतील.
शेवटचा प्रश्न असा आहे, शिवसेना वाढवण्यासाठी आणि तालुक्यामध्ये संघटन वाढवण्यासाठी तुम्ही पदाधिकारी, नगरसेवक यांना सोबत घेऊन कशा पद्धतीने काम करणार?
मी प्रत्येक वाड्या, वस्ती, गाव, वॉर्ड, गल्ली वर फिरून माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत कसे पोहोचवता येतील व त्यांच्यावर जे काही लोकांनी गेल्या 2-2.5 वर्षापूर्वी जे त्यांच्यावर निवडून आणून काय गद्दारी केली त्याबद्दल लोकांना समजून सांगणार आहे. तर कोणाला पण सामान्य माणसाला ही गोष्ट आवडणार नाही. महाराष्ट्राची जनता तशी खूप समजदार आहे. वेळ आल्यावर तुम्ही लोकसभेत पण बघितलं लोकांनी काय केलं, विधानसभेत पण हेच होणार आहे.
बरं, नागरिकांना आणि वैजापूरकरांना याच पक्षप्रवेशाच्या माध्यमातून काय आवाहन करणार?
मी एवढंच सांगेल का एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेना पक्ष एक चांगला पक्ष आहे. तसं बघितलं तर वैजापूर तालुका गेल्या 20 वर्षापासून हे शिवसेनेच्या पाठीमागेच आहे. 25 वर्षापासून वाणी साहेब 3दा आमदार होते, आत्ता पण जे आमदार आहे ते त्या पक्षातूनच आमदार झालेले. म्हणजे वैजापूर तालुक्यात शिवसेनेला मानणारा खूप मोठा वर्ग आहे. म्हणून जे ओरिजिनल शिवसैनिक आहे, ओरिजिनल मतदान आहे, ते शिवसेनेच्या पाठीमागेच जाणार आहे.
पण आता महाराणा पुतळ्यासमोर काही मुस्लिम नगरसेवक तुमचा सत्कार करायला आलते, मी त्यांच्यासोबत चर्चा केली, पण हे साहेबाचं काम करण्याची पद्धत वेगळी, त्यांच्यासोबत आम्ही ठामपणे उभे आहे. काय सांगणार?
मी राजकारण करताना कधीच जाती धर्माचं राजकारण केलं नाही. मी एक माणुसकीच्या नात्याने राजकारण करत असतो. जो जातीपातीचं राजकारण करतो तो डरपूक आणि कमकुवत माणूस असतो. मी कधीच जात मानत नाही, पात मानत नाही, पंथ मानत नाही. मी एक माणुसकीच्या नात्याने माझ्याकडे जो पण येईल, कुठल्या पण पक्षाचा येवो, कुठल्या पण जातीचा येवो, कुठल्या पण धर्माचा येवो, जर माझ्यातर्फे त्याचं काम होत असेल तर मी 100% ते काम करण्याचा प्रयत्न करतो.
बरं, तुमच्याकडे वैजापूर तालुक्याचे सगळे नागरिकांनी पदाधिकारीचं असं पाहणं आहे का दिनेश परदेशी आज उमेदवार राहायला पाहिजे अशी पण चर्चा झाली.
मी मला स्वतःला या असं वाटत असेल तर नशीबवान समजतो का लोक माझ्यावर एवढा विश्वास करतात. तर